सलोनी पवन पाटील यांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश झालेला आहे.
सुषमा सकट, पल्लवी सोनावणे, मीरा सोनावणे या सर्व बीजेपीच्या कार्यकर्त्या होत्या, त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. जरा पाठीवर जरा त्यांना उभं राहू द्या. गट संघटक सुनीता जाधव, गट संघटक हर्षदा सपकाळ, गट संघटक वैशाली दारवे, गट संघटक गिरिजा सूर्यवंशी, गट संघटक सुनीता मेलगे, गट संघटक. ऋतिक पाटील, अनिकेत गायकवाड, काशीनाथ पाटील, श्याम दारवे, शुभम शेडगे, अनिकेत आवटे, रुचिरा पाटील, कीर्ती पाटील, सोना.
येणाऱ्या निवडणुकांमध्ये मी उमेदवार म्हणून लढणार आहे, तर मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर सर्वांनी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
शिवसेनेच्या पक्ष प्रवेश च्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे शहर प्रमुख, शिवसेनेचे सर्वेसर्वा वामनदादा म्हात्रे, त्याचबरोबर या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश केलेला भारतीय जनता पक्षाच्या सलोनी पाटील, त्याचबरोबर ग्रामस्थ चिमणदा पाटील, त्याचबरोबर माझ्याबरोबर असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्या, त्याचबरोबर उपस्थित सर्व महिला भगिनी आणि सर्व कार्यकर्ते, निश्चितच अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या निवडणुकांचा बिगुल या ठिकाणी वाजलेला आहे आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी अनेक कार्यकर्ते वामन म्हात्रेच्या कार्याला या ठिकाणी प्रेरित होऊन त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्याचबरोबर या विभागाच्या आमच्या दुसऱ्या कॅन्डिडेट असलेल्या सलोनी पाटील यांनी सुद्धा अनेक वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी सुद्धा या ठिकाणी वामन म्हात्रेच्या कामाला त्या ठिकाणी प्रेरित होऊन या ठिकाणी या शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि आमच्या या पुढच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी सलोनी पाटील या माझ्याबरोबर निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर लढतील आणि निवडणूक लढतील. निश्चितच वामनदादाचा आणि या मागच्या 5-10 वर्षाच्या कालावधीचा विचार करता या ठिकाणी 2015ला निवडणुका झाल्या होत्या, त्यानंतरचा शिरगाव आणि आताचा शिरगाव याच्यामध्ये आपण बघितलं तर आमूलाग्र असा बदल या ठिकाणी दिसून येतो. एक गावाचं स्वरूप असलेलं शिरगाव त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे डेव्हलप सिटीमध्ये शहरामध्ये इथे विकसित झालेला आहे. याचं सर्व श्रेय कोणाला जात असेल ते सर्वतोपरी वामनदादा म्हात्रे यांना जातं. त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे या ठिकाणी झालेली आहेत. शहराचा शिरगावची कोणतीच गोष्ट अशी राहिली नाही की त्याच्यामध्ये वामनदादाचं सहकार्य त्या ठिकाणी राहिलेलं नाही. सुरुवातीला आम्ही निवडून आल्यानंतर अगदी रस्त्यांपासून रिक्षा स्टँड पासून त्या ठिकाणी कमतरता होती. अशा वेळेस त्या ठिकाणी काम करताना वेळोवेळी वामनदादांनी त्या ठिकाणी मला सहकार्य केलेलं आहे. रस्त्याची कामं असो, हे क्रीडांगण जे आहे, या क्रीडांगणात ज्या सभागृहात आपण त्या ठिकाणी बसलेलो आहोत, निवडून आल्या आल्या वामनदादाच्या संकल्पनेतून त्यांनी या ठिकाणी मला सांगितलं की पहिल्यांदा ती जागा आरक्षित करून घ्या. जागा आरक्षित केली नाही तर ती कोणातरी अनधिकृत त्या ठिकाणी अतिक्रमण होईल आणि ती जागा ते आपल्याकडून निघून जाईल. त्यासाठी वामनदादांनी पहिले त्या ठिकाणी या जागेचं काम टाकलं आणि जागेला पूर्णपणे कंपाऊंड करून घेतलं आणि या कंपाऊंडमध्ये ही वास्तू त्या ठिकाणी बनवली आणि त्याच्या माध्यमातून आज अनेक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. दरवर्षी इथे नवरात्राचा कार्यक्रम होतो, त्याच माध्यमातून या क्रीडांगणामध्ये अनेक खेळाडू त्या ठिकाणी खेळत असतात, यामधून अनेक खेळाडू त्या ठिकाणी घडत असतात. अशा प्रकारचं सहकार्य वामनदादांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी वामनदादांचं पूर्ण शहरामध्ये काम बघितलं तर मी काम करत असताना माझ्या कारकिर्दीवर काही खंबीर कोण उभं असेल तर ते वामनदादा म्हात्रेच होते. पूर्ण शहराचा कायापालट करताना या ठिकाणी रस्ते असो, लाईट असो, गटार असो, मेन म्हणजे पाण्याची समस्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होती. सुरुवातीला मेन म्हणजे सुरुवातीला पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आम्हाला भासवत होती. ती भासवत असताना अनेकदा माझाही पाठपुरावा कंटिन्यू चालत असा, पण ज्या ज्या वेळेस मी त्या ठिकाणी कमी पडत होतो त्या त्यावेळेस वामनदादाचा पूर्ण सहकार्य आणि सपोर्ट त्या ठिकाणी राहत होता. आणि आल्याला निवडून आल्या आल्या आम्ही पूर्ण पाहणी करून पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं. त्याच्या माध्यमातून शिरगावसाठी एक वेगळी लाईन टाकण्यात आली आणि शिरगावाचा कायमचा पाणी प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्यात आला. कुठल्याही प्रकारचं शिरगावच्या लाईनवरती कुठल्याही प्रकारचं सोसायटीचं आणि कुठल्याही प्रकारचं बाहेरचं कनेक्शन त्या ठिकाणी ठेवलेलं नाहीये. एक सेपरेट लाईन त्या ठिकाणी फक्त गावासाठी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून शिरगावचा पाणी प्रश्न त्या ठिकाणी कायमचा सुटलेला आहे. त्याचबरोबर इथे विकसित झालेला दिवसेंदिवस त्या ठिकाणी शिरगावची लोकवस्ती ही दिवसेंदिवस वाढत आहे. अशा वेळेस पाणी ही समस्या मला दर 3 महिन्यांनी 6 महिन्यांनी वाढ जाणवते. मग अशा प्रसंगी अनेक वेळा सरकारी व्यवस्थापनाशी त्या ठिकाणी भांडून हा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी त्या ठिकाणी अनेक वेळा प्रयत्न केलेले आहेत आणि अनेक वेळा त्यातून चांगल्या प्रकारे काम या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच याच ठिकाणी सर्व प्रकारचे कार्यक्रम होत असताना आपल्या प्रभागामध्ये एक चांगल्या प्रकारचं गार्डन असावं अशा प्रकारची सगळ्या लोकांची इकडे मागणी होती आणि ते सुद्धा वामनदादाच्या सहकार्याने त्या ठिकाणी एक मोहन विनोदच्या मागे अतिशय चांगल्या प्रकारचं सुनियोजित असं गार्डन त्या ठिकाणी विकसित होत आहे. आपण कधी गेलात मोहन गार्डन अजूनही पूर्णपणे काम झालेलं नाहीये, 70% काम झालेलं आहे. याच्या काही दिवसामध्येच त्या गार्डनचं पूर्ण काम होऊन त्याचा लोकार्पण सोहळाही आपण असंच जोरदार व्यवस्थित त्या ठिकाणी करणार आहोत. एक चांगल्या प्रकारचं गार्डन आपण लोकांसाठी तिकडे खुलं करणार आहोत. नुसतं गार्डन महिला आणि लहान मुलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी नाहीये, तर त्या ठिकाणी आपल्याला खेळाडूंसाठी लॉन टेनिस कोर्ट सुद्धा बनवण्यात आलेला आहे, कॅफे हाऊस सुद्धा बनवलेला आहे. निश्चितच या प्रभागाचा सर्वांगीण विकास करताना वामनदादांचे सहकार्य लागलाय. आपण बघितलं तर सर्वच बदलापूर शहराचा विकास करताना वामनदादांचं अगदी मोलाचं योगदान या बदलापूर शहराच्या विकासामध्ये आहे. कोरोनाची परिस्थिती असो, त्यांच्या स्वतःच्या घरातले काही मेंबर्स त्या ठिकाणी त्या कोरोनाच्या याच्यात बळी पडलेले असताना सुद्धा वामनदादा धीराने सर्व बदलापूरकरांच्या पाठीशी त्या ठिकाणी खंबीरपणाने उभे राहिलेले आहेत आणि बदलापूरकरांना सावरण्याचं काम, एक वडीलकीचा आधार देण्याचं काम कोरोनासारख्या महामारीच्या काळामध्ये वामनदादांनी या शहरासाठी केलेलं आहे. अनेक प्रश्न असू देत, रेल्वे समस्या असू देत, का कुठल्याही निवडणुकीसाठी या ठिकाणी खंबीरपणे उभं राहू अशी त्यांना या ठिकाणी आपण या ठिकाणी आश्वासन द्यायचं आहे. निश्चित निवडणुका आल्यानंतर त्या ठिकाणी अलिगेशन होत असतात, आरोप प्रत्यारोप होत असतात, पण याही परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारच्या आमिषांना न बळी पडता अनेक उमेदवार या ठिकाणी आता निवडणुका आल्या का त्या ठिकाणी बाहेर निघतील. मग आपण काही जणांची दुकानं तर कधीच बंद पडलेली होती, पण पुन्हा उघडण्याचं काम आता निवडणुकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला होताना दिसतंय. अनेक उमेदवार त्या ठिकाणी बाहेरून प्रकारातून सुद्धा आपल्या ठिकाणी आपली उमेदवारी, आपलं नशीब आजमावताना दिसतील. तर या ठिकाणी माझं सगळ्यांना सांगणं आहे की कोणत्याही प्रकारे आपण तिथे स्थानिक उमेदवार असेल, या प्रभागातील रहिवासी असेल, उमेदवार असेल, त्यांना निवडून देण्याचं सहकार्य आपण सर्वांनी या ठिकाणी करायचं आहे. आणि निश्चित आपण सर्वपणे माझ्या पाठीमागे तर आपण अनेक वर्षापासून त्या ठिकाणी खंबीरपणे उभे आहात, सुरवळ कुटुंबाच्या मागे आपण अनेक 20-25 वर्षापासून खंबीर उभे आहात आणि त्याच्या माध्यमातूनच आम्हाला या ठिकाणी या जनतेची सेवा करण्याची संधी मिळत असते. तसंच सहकार्य यापुढे राहील आणि वामनदादाच्या मागे आपण पुन्हा एकदा सर्वपणे खंबीर उभे राहू आणि त्यांना या ठिकाणी नगराध्यक्षपदी विराजमान करू अशी त्यांना ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
या पक्ष प्रवेशानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले गावातील ज्येष्ठ नागरिक आप्पा पाटील, स्थानिक नगरसेवक अरुणजी सुरवल यांनी पक्षात प्रवेश केला, त्या सलोनी पाटील, दारवे, सर्व उपस्थित शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, तसंच आता ज्या ज्या महिलांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला त्या माझ्या सर्व माता भगिनी, आज खरोखरच गेल्या 3 महिन्यापासून मी पाटील कुटुंबियांच्या संपर्कात होतो. एक स्थानिक ऍक्टिव्ह महिला आपल्या गावामध्ये आणि आज SC reservation पडलेलं आहे. मला माहिती आहे आप्पा, तुम्ही सर्व ओपन कास्टमध्ये येता, पण नक्कीच आज सुनबाईच्या रूपाने एक नगरसेवक म्हणून आपल्या घरामध्ये लाभणार आहे आणि त्याच्यापेक्षा अरुणजी सुरवळ यांच्या फॅमिलीतील नगरसेवक झालेले आहेत आणि कुठेतरी एक गाव एकत्र असावं यासाठी सर्व तरुणांचे प्रयत्न होते की आमच्या गावातले उमेदवार तुम्ही शिवसेनेतनं आम्हाला द्या, आम्ही सर्व शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतो, असं वारंवार 2-3 महिन्यापासून माझ्या मागे काही तरुणांनी तगादा लावलेला होता आणि मी अरुणजी सुरवळ यांच्यावर चर्चा करून त्याला आज पूर्णविराम दिलेला आहे. मी सलोनीताई आणि त्यांच्या सर्व ज्या महिला आमच्या बरोबर आलेल्या आहेत त्यांचं शिवसेना पक्षामध्ये स्वागत करतो, कारण की आम्ही शिवसैनिक तुम्ही बघत असाल की हाडामासाचे कार्यकर्ते आहोत. जो शब्द दिला तो शब्द शेवटपर्यंत पाळतो, नाहीतर तोंडावर सांगता आमच्याने काम होणार नाही. तसंच आज खरोखर ज्योत्स्ना पाटील, सलोनी पाटील यांच्यावर एक ही निवडणूक लढवणार की नाही लढवणार, त्यांना उमेदवारी भेटणार की नाही भेटणार, अशा दुस्थितीमध्ये त्या होत्या. आणि मी त्यांच्या कुटुंबियाला आणि सर्व ते गावातले लोक माझ्याबरोबर आलेले त्यांना सांगितले की ज्या ठिकाणी महिला पडो किंवा जनरल SC पडो, पण उमेदवारी आम्ही तिलाच देणार, असा शब्द मी त्यावेळेस दिलेला होता आणि तो शब्द आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने मी पूर्ण केलेला आहे. आणि प्रत्येक गोष्ट पैशाने विकत घेता येत नाही. पहिले त्यांच्या कुटुंबाने सांगितलं की आमची आर्थिक परिस्थिती नाहीये. आम्ही सांगितलं शिवसेना ही कामाच्या जोरावर निवडणुका लढते. आज सुरवळ साहेबांचं काम तुम्ही या विभागात बघितलं, 24/7 त्यांची टीम या ठिकाणी काम करते. फक्त निवडणुका आल्या की सर्व कुठे ना कुठे उमेदवार पाहिजेत असं त्या बिचारीला बळीचा बकरा त्यांनी केला असता आणि निवडणूक हरले असते. परंतु आज आम्ही शिवसेनेने या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. मग इथले आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी सुद्धा मला वाटतं त्यांच्यापेक्षा जास्त आज ही निवडणूक आहे, ही गटर वाटर आणि मीटरची निवडणूक आहे, ही सामान्य नागरिकांची नाळ जोडणारी निवडणूक आहे. तुम्हाला महाराष्ट्र लेवलची कुठची कामं नसतात, आमदार लेवलची, खासदार लेवलची कुठं सामान्य इथं बसल्या नागरिकांना कामं नसतात. आपल्या विभागामध्ये चांगली स्ट्रीट लाईट पाहिजे, आपल्या विभागामध्ये चांगले रस्ते पाहिजे, आपल्या विभागामध्ये चांगलं पाणी आलं पाहिजे, चांगली साफसफाई झाली पाहिजे. हे 3-4 मुद्दे घेऊनच आपण या नगरपालिका निवडणुका लढत असतो आणि मला वाटतं सुरवळ साहेब त्याच्यामध्ये कुठेही कमी पडलेले नाही. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नेहमीच आपण 8 MLDचा प्लांट त्या ठिकाणी चालू केला. मी नगराध्यक्ष तुम्हाला माहिती आहे, त्या ठिकाणी सुद्धा क्रेडिट घेण्याचा प्रयत्न आमच्या मित्रपक्षाने केला होता. पण या महाराष्ट्र राज्याचे पाणी पुरवठा मंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी स्वतः येऊन खरवईचा 8 MLDचा प्लांट तुमच्या ते सेपरेट मला वाटतं सुरवळ साहेब तेव्हा चालू केला आणि शिरगावचा बराचसा 60% प्रश्न पाण्याचा सुटलेला आहे. त्याच्यावर आताच परवा दिवशी पुन्हा 240 कोटी रुपयाचा निधी आपल्या बदलापूर नगरपालिकेसाठी शिंदे साहेबांनी मंजूर केलेला आहे आणि त्याचं टेंडर सुद्धा आता होणार आहे. आणि नवीन 8 टाक्या आपण या ठिकाणी बांधणार आहोत, 150 किलोमीटरच्या पाईपलाईन टाकणार आहोत आणि 2052 पर्यंत आपल्या शहराला पाण्याची समस्या भासणार नाही असा चांगला DPR आम्ही तयार केलेला आहे. मुद्दाम हे सांगायचं कारण की बरेचसे लोक येतील, मोठ्या माणसाच्या तोंडून तुम्ही ऐकलं दुसरं, आज त्यांनी केलं पण त्यांनी केलेलं नाही, हे शिवसेनेच्या लोकांनी केलेलं. त्या ठिकाणी शिवसेनेचे मंत्री बसलेले आहेत, त्या ठिकाणी नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्या ठिकाणी अंतिम मंजुरीसाठी मुख्यमंत्री साहेब बसलेले आहेत. हे सर्व विकासाची कामं आज तुमच्या इथं मला एक खंत आहे की या विभागामध्ये अंडरग्राऊंड डाऊन ड्रेनेज नाहीये. प्रत्येकाला सेफ्टी आपलं वाटीदाटीचं क्षेत्र या ठिकाणी भरपूर भरपूर बिल्डिंग झालेलं आहे, आजूबाजूला शेती आहे. आज प्रत्येक ड्रेनेजचं पाणी आपल्या लोकांच्या शेतात जात आहे, त्यासाठी अंडरग्राऊंड ड्रेनेज होणं हे सुद्धा क्रम प्राप्त आहे शिरगाव शहरामध्ये. त्याचं सुद्धा काम आम्ही मंजूर केलेलं आहे. लवकरात लवकर या निवडणुका झाल्या झाल्या या कामांना सुरुवात होणार आहे. अशी विविध विकासाची कामं मला वाटतं तुमच्या गावात आता एक सुद्धा डांबरीकरणाचा रस्ता राहिलेला नाही, एक सुद्धा चांगला एक जे रिझर्वेशन मध्ये गार्डनची जागा भेटलेली होती त्या ठिकाणी 7 कोटी रुपयाचा निधी, मला वाटतं 5.5 कोटी रुपयाचा निधी देऊन आम्ही चांगलं उद्यान बनवण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. कारण तुमच्या या परिसरामध्ये विरंगुळ्यासाठी किंवा आपण बरेचसे लोक आपल्या घरी पाहुणे घेऊन आले त्यांना घेऊन कुठे जाणार, त्यासाठी चांगलं उद्यान आम्ही त्या ठिकाणी बनवलेलं आहे. एक क्रीडा संकुल सुरत साहेबांनी सांगितलं, या क्रीडा संकुलची जागा होती. मी पहिल्यांदा नगराध्यक्ष झाल्या झाल्या 75 लाख रुपयाचा निधी या क्रीडा संकुलासाठी दिला आणि कंपाऊंड करून घेतलं. नंतर पुन्हा 75 लाख रुपयाचा निधी देऊन हे स्टेज आणि वरती जिमचं काम केलेलं आहे. अशी विविध विकासाची कामं अरुणजी सुरवळ यांच्या माध्यमातून केलेली आहेत आणि नक्कीच त्याचा फायदा सलोनी पाटील हिला होणार आहे 100%. आणि आम्ही सर्व शिवसेनेचा परिवार, आमच्या सर्व महिला, त्या जरी तुम्हाला वाटत असेल तुम्ही भाजप, आम्ही बिलकुल पक्ष गावामध्ये पक्षभेद करत नाही. मी नेहमीच जरी सुरवळ साहेब राष्ट्रवादीत होते तेव्हा मी त्यांच्या बरोबर होतो. इथली सर्व माझी शिवसेनेची जुनी मंडळी होती ती माझ्या बरोबर होती आणि पुन्हा आता सुरवळ साहेब सर्व एकत्र आलेले आहेत. सर्व गावामध्ये थोडेसे मतभेद असतील त्यांना सुद्धा आपण समजूया. प्रत्येकाचे माझे स्वतःचे पर्सनल रिलेशन, मी त्यांना प्रत्येकाला फोन केलेले आहेत. सर्व लोक सलोनी पाटील आणि अरुणजी सुरवळ यांचा प्रचार करणार आहेत आणि मोठा मताधिक्याने या ठिकाणी दोघांना निवडून आणणार आहेत. हा शिवसेनेचा बालेकिल्ला आपल्याला अबाधित ठेवायचा आहे. आज तुम्हाला माहिती आहे तुमच्या इथनं जो आपल्याला बडोदरा हायवे जातो जैनपेठी रस्ता, त्याच्यासाठी सुद्धा शिंदे साहेबांनी 45 कोटी रुपयाचा निधी जो उर्वरित रस्ता आहे इकडनं जुवली शहरापर्यंत MMRDAचे अध्यक्ष एकनाथजी शिंदे साहेब आहेत. कोणी काय बोलो, 45 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आणि जो आता इथं रस्ता संपलेला आहे त्या रस्ता पूर्ण होऊन अशी विवाद आज तुम्ही सांगा, इकडचे चांगले रस्ते नसते, दिवाबत्ती नसते, रस्ते तुमच्या जमिनीला रेट चांगले आले असते का पाटील साहेब? नसते. मला वाटतं तेव्हा 10-12 हजार रुपयांनी जागा म्हणजे आज 40-40 लाख रुपये गुंठ्यानी जागा तुम्ही विकत आहात किंवा त्या ठिकाणी डेव्हलप करत आहात. नक्कीच बदलापूर शहरामध्ये सर्वात चांगलं विभाग कुठचा गणला जात असेल तो शिरगाव, आणि चांगला रेट कुठे बिल्डर लोकांना भेटत असेल तो शिरगावला भेटते. आम्ही सुद्धा बिल्डर आहोत. रमेश पाटील बिल्डिंग बांधतो, वडवलीला बांधतो, वाळवलीला बांधतो. मला माहिती आहे की त्या बिल्डिंग बांधून आमच्या सेल सुद्धा होत नाही. पण शिरगाव आणि कात्रपचं नाव घेतलं की सर्व झपाट्याने जे मुंबईहून येणारे रहिवासी आहेत त्या आपल्या ठिकाणी राहायला येतात आणि ते राहायला आल्यानंतर त्यांना प्राथमिक सुविधा देण्याचं काम हे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीचं असतं. आणि जेव्हा आम्ही लोकप्रतिनिधी होतो तेव्हा या सुविधा देण्याचं काम मला वाटतं अरुणजी सुरवल याही 5 वर्ष कुठेही कमी पडले नाही. मला वाटतं नेहमीच कडवा कडवा नगरसेवक कसा असं मी नेहमी बोलतो, ते समोरच्याची पर्वा करत नाही तुमच्यासाठी. तुम्हाला माहिती असेल की अरुणजी सुरवल बोलताना एकदम ते काम झालंच पाहिजे, माझ्या सामान्य नागरिकाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे अशी भूमिका त्यांची असते. उलट मी कधी कधी कंट्रोल करायला सांगतो पण त्यांच्यात ते कंट्रोल होत नाही. शेवटी प्रत्येकाचा स्वभाव असतो, ते त्याला माहिती आहे की माझ्या सामान्य नागरिकाला जो त्रास होतो तो त्रास होता कामा नये, म्हणून ते वॉटर सप्लाय असो, MSCB असो, नेहमीच 2 तास अर्धा तास जरी पाणी गेलं की त्या तिथल्या डेप्युटी इंजिनियरला ते खाली बसून देत नाही. असा कार्यकर्ता, असा नगरसेवक तुम्हाला लाभलेला आहे. आणि त्याच्या जोडीला आता ऍक्टिव्ह आहेत, मला वाटतं मी त्यांचा चेहरा सुद्धा बघितला नव्हता, सलोनी पाटील त्या सुद्धा ऍक्टिव्ह नगरसेवक त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून सर्व आपल्या या गावाचा कारभार करतील असं मला वाटतंय. नक्कीच तुम्हा सर्वांना आज पक्षप्रवेश केल्याबद्दल शुभेच्छा देतो आणि जी जी वचनं अरुणजी सुरवल देतील ती वचनं पूर्ण करण्याचं काम मी शिवसेना शहरप्रमुख या नात्याने या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आज नगर विकास मंत्री आहेत, त्यांनी कमीत कमी आम्हाला 800 कोटी रुपयाचा निधी, तुम्ही बघा नगरपालिकेची इमारत कशी बांधली आम्ही. पहिले पुराण्यात आमचे नगरसेवक बसत होते, पण ज्यावेळेस शिवसेनेच्या ताब्यात एक हाती सत्ता आली तेव्हाच आम्ही 52 कोटी रुपये खर्च करून ती नगरपालिकेची इमारत बांधलेली. अशी विविध विकासाची कामं चांगलं यावेळेस आम्ही ठरवलेलं आहे. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं चांगलं स्विमिंग पूल आम्ही त्या ठिकाणी बांधणार आहोत, नाट्यगृह बांधणार आहोत. अशी विविध विकासाची कामं. आज जो पार्किंगचा प्रश्न, तुम्ही इथं शिरगावला जाऊन तुमचे बरेचसे लोक स्टेशनला जात असतील बाईकवर इथनं, त्यांना गाडी पार्किंगसाठी जागा नाही, त्यासाठी आम्ही सेटिसचं काम या नगरपालिकेच्या माध्यमातून हाती घेऊन अशी विविध विकासाची कामं आम्ही या नगरपालिकेच्या माध्यमातून या आपल्या नगरपालिका क्षेत्रामध्ये करणार आहोत आणि त्याची साथ तुम्ही आम्हाला देणार आहात. आज तुम्ही जर आम्हाला मोठ्या मताधिक्याने आपल्या विभागातनं तुम्ही बघा, मला वाटतं 200-300 लोक जमलेले आहेत, प्रत्येकाने 10-10 मताची जबाबदारी घेतली तर 3-4 हजार मतं पडायला सुरुवात साहेब काय प्रचार सुद्धा करायची गरज नाही, रॅल्या काढायची गरज नाही, एवढं काम तुम्ही केलेलं आहे, एवढं सुरवल साहेबांचं नाव आहे, सलोनीचं नाव तुम्हाला घराघरामध्ये पोहोचलेलं आहे. फक्त तुम्ही कुठच्या प्रकारची कोणी काय अभिलाषा आपल्याला दाखवणार नाही. मला वाटतं त्याच्यापेक्षा जास्त कलाकार आपण आहोत सुरवळ साहेब. आम्ही एखादी गोष्ट ठरवली तर पूर्णत्वाला नेतो आणि मला वाटतं आपल्या समोर कोण मोठं नाही आणि कोणाला मोठं सुद्धा करायचं नाही, मनात सुद्धा विचार करायचा नाही. आम्ही सर्व पणाला लावून या निवडणुका लढवणारे योद्धे आहोत. आणि मला वाटतं नक्कीच जेव्हा वामन म्हात्रेंनी ठरवलं तर त्या ठिकाणी कधी कुठची निवडणूक आजपर्यंत आम्ही हारलेलो नाही. आणि नक्कीच हा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या दोघांना मोठ्या मताधिक्याने आपण विजयी कराल अशी अपेक्षा आपल्या सर्वांकडून करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वामन दादा, वामन.